मागील दोन दिवसापासून वैराग भागात वाघाने पाच जनावरांवर हल्ला केला आहे त्यापैकी चार मैत झाले असून एक बैल कायमचा निकामी वाघाने केलेला आहे याविषयी आपण काय पाठपुरावा केला आहे याची माहिती वैरागकरांना द्या मी निरंजन वैराग गेले चार पाच दिवस झालं वैराग भागात आणि बारशी भागात तसे तिचं वातावरण आहे वाघाचं आणि बिबट्याचं तर ह्या संदर्भात मागच्या आठ दिवसाखाली सुद्धा मी आपले पाठक साहेबांना बोललो होतो तसंच काल रायरास किरण जाधव ह्याच्या एक वासरावर वाघाने हल्ला करून त्याला खलास केलं तर त्याला मला फोन आला तर आल्या आल्या मी पाठक साहेबाला फोन लावला आणि पाठक साहेबाला म्हणलं की साहेब पटकन आपली टीम सासुरे येथील आणि रायबास येथील हल्ला झाला तिथं पाठवा तर त्यांनी तात्काळ मॅडम वनाधिकारी यांना सांगून तिथं टीम पाठवली पंचनामे केले तसंच आज विनायक खानदार आमचे मित्र आणि गणेश खांदार यांचाही मला फोन आला की त्यांच्या बैलाचा वर हल्ला केला आणि तो पूर्ण बैल निकामी झालेला आहे तर परत आज अजून मी सुद्धा पाटील साहेबांना फोन केला किंवा तुम्ही तात्काळ ह्याची कारवाई करा अन्यथा कारण वैराग भागात बरीच दहशत त्या आहे कारण शेतकरी रात्री पाणी द्यायला जाईनात शाळेत मुलाला पाठवण्यासाठी सुद्धा सर्व पालकांमध्ये भीतीचं वातावरण आहे तर आपण तात्काळ त्याला पकडायची व्यवस्था करावी अन्यथा आम्हाला आंदोलन करावं लागेल रस्तावर करावं लागेल तर त्यांनी मला सांगितलं की ह्या वाघाला पकडण्यासाठी शासनाकडे प्रस्ताव पाठवावा लागतोय आणि प्रस्तावाची मान्यता आल्यानंतरच आपल्याला त्याला पटावं लागतंय मी त्यांना म्हणतोय की बाबा तुम्ही लवकरात लवकर पाठवा कारण एखाद्याचा जर आता ठीक आहे जनवराच चालणार आहे पण एखाद्या जर लहान मुलावर किंवा मनुष्यहानी झाली तर ते नुकसान न भरून येणे एवढं वस्तुस्थिती होईल तर आपण याचा तात्काळ पाठपुरावा करा ता आम्हाला सांगा आम्ही मुंबईला जाऊ बसतो सोपन साहेबांमार्फत तर त्यांनी सांगितलं की वन सचिव खांडेकर साहेबांना प्रस्ताव पाठवलेला हो आहे तर मी खांडेकर साहेबांना सुद्धा फोन केला तर खांडेकर साहेब म्हणले की एक दोन दिवसात आम्ही आदेश देत आहोत आणि त्या वाघाला लवकरात लवकर पकडावी तर माझी प्रशासनाला एवढी विनंती आहे की आपण लवकरात लवकर एक दोन दिवसात किंवा तात्काळ उद्या म्हणलं तरी चालेल ह्या आम्हाला पकडावं अन्यथा आम्हाला रस्ता रोखो किंवा जे काय आंदोलन करायचं आहे ते आम्ही करू कारण इथं इतकं भीतीचं वातावरण आहे शेतकऱ्यामध्ये असल सर्व नागरिकांमध्ये असल तर आपण लवकरात लवकर याची एक कारवाई करावी ही आमची एक हार्जीनं आपल्याला विनंती आहे